केसरी झाले नाना,
आम्ही कुठं आहे?
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी नाना आज अष्टम हिंद केसरी नाना झालेले आहेत. मिलिंद शेठ, तुम्ही सांगा कोणत्या भाषेत कौतुक कराल आज?
आज खरंच नानाला ह्या संबंध महाराष्ट्राने वाढदिवसाचा गिफ्ट म्हणून दिलाय.
हा
काल वाढदिवस झाला आणि आज दोन्ही नावनी दावणीचे दोन्ही वाघ कोहिनूर हिरे त्यांनी आज नानांच्या कष्टाला यश दिलं आणि संपूर्ण महाराष्ट्राचा प्रेम प्रेम भेटला नानाला.
हा हा
सगळ्यांनी मनापासून सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात. नानांचं आयुष्य एकदम दीर्घ आयुष्य लाभो, देव आणखीन त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो.
आज ज्या गाडी बसल्या ते दोन्ही गाड्या पण फायनलला पात्र केल्यात.
दोन्ही गाड्या आहेत. मला तेजा अजून निकाल बाकी आहे, पण जनतेचा कोल असा आहे का एक नंबर तेजाने केला. आम्ही खूप खूप म्हणजे आनंदी आहे. आमचा भोंगा झाला, तेजा झाला, ही दोन्ही बैलं आमची घरातलीच आहेत. आज आम्ही खूप आनंदी आहेत.
नक्कीच नाना, तुमचा आज आनंद काय आहे, खऱ्या अर्थानं काय सांगाल?
प्रेक्षकाचा आनंद होतो माझा सगळ्यात मोठा आनंद आहे.
नाना आज परत एकदा हिंद केसरी ड्रायव्हर झालाय, काय तुमच्या भावना असणार आज?
काय नाही, आपल्याला या नंदीने एवढं हे दिलं, प्रेम दिलं, एवढं चिकार झाला आपल्याला.
नाना आज आनंद असणार तुमच्या डोळ्यात, खूप काही सारं सांगून जातात नाना. खऱ्या अर्थानं काय सांगाल एकंदरीत तेजाने करून दाखवले आज?
ते ज्याने भुंग्यानं आम्हाला करून दावलं, कारण काय काय शेटला म्हणली होती की या मोठ्या मैदानात नाही आला, आज त्याने करून दावलं दोन्ही बाबा, म्हणजे बायलांनीच करून दावलं, मालकाला बोलायची गरज नाही लागली आज.
नक्कीच नाना, काल तुमच्या पोटातही दुखत होतं, पण आज तुम्ही दोन्ही गाड्या बसला, फायनलला पण पात्र केलं नाना अक्षरशः. पण हे आज तर होतं, पण एकदम ओके कार्यक्रम झालाय आज तुमचा, म्हणजे खरं खरं हिंद केसरी ड्रायव्हर झाला नाना. काय सांगाल फॅन लोकांबद्दल, काय सांगाल तुमच्या?
ही काय प्रेक्षकांच्या मनातली इच्छा जी होती सगळ्याच्या आज नंदीनी पुरी केली, दोन्ही नंदिनी चारी नंदिनी, हेच समाधान झालं मोठ्यात.
आज फायनलला दोन्ही गाड्या होत्या, त्यावेळी का कुठल्या गाडीवर बसावं असं काय झालं होतं काय?
तसं काय नाही, शेटने सांगितलं होतं तुमची नाना तुमच्या मनाला वाटेल ती हाना.
बर, कसं काय गाडी कशा पळाल्या आज दोन्ही?
हा,
काय चांगल्या पळाल्या.
गाड्या चांगल्या पळाल्या. हा,
तेजा आणि देवाच्या गाडीवर बसला होता, गाडी कशी पळाली काय?
चांगली पळाली, दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या.
चांगल्या पळाल्या.
हा,
खऱ्या अर्थानं पेडगावचं मैदान काय सांगाल पेडगावच्या मैदानाबद्दल?
पेडगावच्या ह्याच वर्षी या मैदानाला हिंदकेसरीचा मान भेटला पहिलाच, आणि आज पहिला आमची हिंदकेसरी झाली, याचं आमचं मोठं समाधान झालं.
हा नक्कीच मित्रांनो बघू शकता. मिलिंद शेठ काय सांगाल, बुंगा आज फायनलला राहिला, तेजा पण राहिला, तुम्ही म्हटला माझेच नंदी आहेत, हे काय सांगाल?
आज आनंद होतोय आणि खूप म्हणजे समाधानी आहे का आपल्या दावणीला एवढा चांगला नंदी आहे आणि संपूर्ण सातारा, सांगली, पेडगावची मंडळी आणि पश्चिम महाराष्ट्री बीडपासून जेवढी आमची भुंगाचे फॅन्स आलेत त्यांचे सगळं मी मनापासून धन्यवाद करतो.
हा हम्म
तुम्ही भुंगासाठी इथं आले आणि तुमच्या आशीर्वादाला आज यश प्राप्त झालं. मी तुमच्या फॅन्सचं खूप मनापासून तुमचं अभिनंदन करतो.
नक्कीच मिलिंद शेठ, एक भावूक क्षण आहे. नाना आज तुमच्या देखत आज परत एकदा हिंद केसरी झालेले आहेत, हिंद केसरी ड्रायव्हर, काय सांगाल?
आमच्या नाना तर हिंदकेसरी आहेत, पण आज आमच्या आनंदाच्या क्षणी आमचा मुशरफ ड्रायव्हरचा थोडा गाडीवर पडून ॲक्सिडेंट झाला, भरपूर असा मार लागला आहे.
हा बरं बरं
माझ्या हिस्स्याची, माझ्या भुंगाच्या हिस्स्याची जी पण मला बक्षीस रक्कम मिळाली मी त्याला हॉस्पिटलसाठी त्याला देत आहे माझ्या सर्व फॅन्सकडून ना भुंगा प्रेमींकडून.
हां हां
आज तो माझ्या घरातला ड्रायव्हर आहे.
मित्रांनो, करावं तेवढं कौतुक कमी आहे.
आज जी पण मला रक्कम मिळाली आहे माझ्या भुंगाच्या दावणी, कारण की त्याचा पण त्याच्यामध्ये खूप योगदान आहे, म्हणून मी ती जी रक्कम मला भेटणार ती तुमच्या मीडियामार्फत मी सांगतो, ती त्याला मी हॉस्पिटलसाठी खर्चाला देणार आहे, एवढंच मी सांगतो.
हम्म हम्म बर नक्कीच अं, शेठ, अं, खूप साऱ्या शुभेच्छा नाना तुम्हालाही. असंच तुम्ही हिंद केसरी ड्रायव्हर पुढेही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.